नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. पुढील बातमीकडे वळूया. अमरावती शहरातील इतर मागास बहुजन कल्याण विभाग अंतर्गत येणाऱ्या मुलांचे कॉटन मार्केट रस्त्यावर वसतिगृह आहे आणि येथील विद्यार्थ्यांना विविध समस्यांचा सामना करावा लागतोय. महत्वाची बातमी आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर प्रहार जनशक्ती पक्ष आता चांगलाच आक्रमक झालाय. प्रहार महानगर प्रमुख बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात इतर मागास बहुजन कल्याण विभागावर धडक दिली आहे. यावेळी सहसंचालक यांच्या कार्यालयात तब्बल 2 तास ठिय्या दिलाय. यावेळी आंदोलनाची तीव्रता बघता प्रशासनाने याची तात्काळ दखल घेतली आहे. तसेच इमारत दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करण्याचे आश्वासनही सहाय्यक संचालकांनी पत्रातून दिलेले आहे. दरम्यान प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी वसतिगृहाला भेट देऊन पाहणी केली असता यामध्ये तेथील विद्यार्थ्यांचे होत असलेले हाल निदर्शनास आले. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्ष चांगलाच आक्रमक झालाय. त्यामुळे हे ठिय्या आंदोलन सुद्धा करण्यात आले आहे. तर यावेळी विभागाने लेखी आश्वासन देऊन तात्काळ वसतिगृहाची दुरुस्ती करण्यात येईल असेही आपल्या पत्रातून आश्वासन दिले. त्यामुळे हे आंदोलन मागे घेण्यात आले आहे. तर यावेळी महानगर प्रमुख बंटी रामटेके, संपर्क प्रमुख गोलू पाटील, युवक आघाडी अभिजित देशमुख, जिल्हा महासचिव शेख अकबर, शहर महासचिव अभिजित गोंडाने, शहर संघटक श्याम इंगडे, मनीष पवार, शेषराव धुळे, विक्रम जाधव, अजय तायडे, नंदू वानखडे, कुणाल खंडारे, समीप तायडे, निरंजन ठाकरे, अमन गौरवे यांच्यासह अनेक विद्यार्थी उपस्थित होते.
इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या अंतर्गत हे वसतिगृहातले हे विद्यार्थी आहे. या वसतिगृहामध्ये खूप यांचे हाल या वसतिगृहामध्ये होत आहे. यांना तिथे म्हणजे जे राहण्याची व्यवस्था आहे तिथे कूलर नाही आहे. ती बिल्डिंग जी आहे ती पूर्ण जीर्ण झालेली आहे आणि तिचे संडास बाथरूमचे लिकेज झालेले आहे. त्यांच्या वासाची पूर्ण दुर्गंधी तिथं फैललेली आहे. त्यांचा आरोग्याशी हा खेळ होत आहे. त्यांना तिथे घामामुळे त्यांच्या त्वचाचे रोग होत आहे. ते विद्यार्थी खूप परेशान आहेत. 3-4 महिन्यापासून त्यांनी वारंवार इथं सहाय्यक संचालक ऑफिसमध्ये येऊन त्यांनी तक्रारी दिल्या, पण 4 महिन्यापासून त्यांना कोणताही न्याय मिळाला नाही. माध्यमात आज हे बच्चूभाऊंना त्यांनी मेसेज केला आणि प्रहारच्या माध्यमातून आम्ही इथं आज आलो. 2 घंटा ठिय्या आंदोलन सहाय्यक संचालक यांच्या कॅबिनमध्ये केलं. शेवटी त्यांना आमच्या मागण्या मान्य करायला लागल्या. आज त्यांनी पत्र दिलं की तिथं कूलर लागेल आणि तिथं जे लिकेज झालेले.